आज आपण मस्तपैकी चटपटीत अशी मटार कचोरी बनवणार आहोत. कचोरी, समोसे वगैरे हे तर लहान मुलांचे आवडते पदार्थ आहेत, पण प्रत्येक वेळी बाहेरचं खाणं हे आरोग्यासाठी चांगलं नसतं. त्यामुळे आज मी तुम्हाला घरच्या घरी मस्त ही कचोरी बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी हे फ्रेश मटार घेतलेले आहेत. आता हिवाळा सुरू आहे, त्यामुळे मटार हे बाजारात सहजपणे उपलब्ध होतील. तर मी मटार घेतलेले आहेत, ते निवडून घेतले आणि त्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फ्रेश मटार आहेत. तुमच्याकडे जर का फ्रेश मटार नाही मिळाले तर फ्रोझन मटार घेऊ शकतात, पण फ्रेश मटार भेटले तर खूप छान. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे मटार आहेत तर पाणी एकदम गरम करायचं आहे, त्यामध्ये हे मटार टाकायचे आहेत. आपल्याला यांना जास्त शिजवायचं नाही आणि एकदा हे उकडायला लागलं की गॅस बंद करून फक्त 5 मिनिट आपल्याला बघा एक उकडी आलेली आहे, 5 मिनिटं हे यात राहू द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला हे एका भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यानंतर थंड करून आपल्याला हे मिक्सरमधून वाटायचं आहे. ते थंड होतं तोपर्यंत इकडे मी कणिक घेतली आहे एक मोठी वाटी, त्यामध्ये थोडं अगदी चिमूटभर ओवा टाकलेले आहेत आणि त्यानंतर थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे टाकल्यानंतर आपल्याला आधी हे सुकं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि ओवा आहेत तर त्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही मैदा वापरू शकतात, पण गव्हाच्या पिठाचे देखील छान येतात या. आता यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. हे मी गरम केलेलं नाही, तेल डायरेक्ट टाकलेलं आहे. आता बघा, हे तेल टाकून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि अगदीच घट्टही नाही किंवा अगदीच पातळही नाही अशी ही मध्यम आकाराची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक मळून झाली. आता याला आपल्याला बघा थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर आपल्याला ही कणिक 10 मिनिट अशीच ठेवायची आहे, म्हणजे झाकण ठेवून 10 मिनिट तिला हात लावायचा नाही, छान मुरते मग कणिक. तोपर्यंत आपण याचं सारण बनवून घेणार आहोत. तर आता ही कणिक बाजूला ठेवणार आहे. इकडे बघा, मी 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरमधून वाटायचं आहे किंवा मग खलबत्त्यात कुटायचं आहे. इथे मी आता अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये हे कुटून घेणार आहे आणि खूप बारीक याची पावडर आपल्याला करायची नाही, जाडसर भरड करायची आहे आपल्याला याची. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे. आता इकडे बघा, मसाल्यांमध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतला आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकतात, हळद घेतली आहे, पाव चमचा गरम मसाला आणि हा चाट मसाला घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी कसुरी मेथी देखील घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकतात, असेल तर छान टेस्ट येते. आता हे मटार बघा थंड झाले आहेत आणि त्यामध्ये 1 इंच आलं घेतलं आहे. हे आपल्याला आता मिक्सरमधून थोडं जाडसर असं वाटायचं आहे, खूप बारीक पेस्ट करायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही मटार पाण्यात न घालता डायरेक्ट कच्चे तुम्ही मिक्सरमधून काढू शकतात.
आता इकडे बघा, कढईमध्ये 1 चमचा तेल तापवलं आहे. त्यामध्ये हे आपण जी वाटलेली भरड होती बडीशेप, धणे आणि जिऱ्याची, तर ती टाकून घ्यायची आहे. छान अशी अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायची आहे आणि मग ही परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जे मटार आपण घेतलेले आहेत मगाशी वाटलेले मटार आणि आलं, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बाकीचे मसाले आपण नंतर टाकणार आहोत. आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे तेलात, म्हणजे अशा पद्धतीने हळुवारपणे करायचं आहे, नाहीतर हे अंगावर शिंतोडे उडू शकतात त्याचे. आता हे छानपैकी असं मी मिक्स केलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. चाट मसाला नक्कीच टाका, नसेल तर अर्धा लिंबू पिळून टाकू शकतात, ते देखील चालेल. आता हे सर्व टाकल्यानंतर कोथिंबीर देखील टाकलेली आहे आणि छान असं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला फक्त मिनिटभर लो फ्लेमवर हे वाफून घ्यायचं आहे, झाकण न ठेवता. तरी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे मी. आता काही जण यामध्ये अजून दुसरे काही पदार्थ टाकतात, पण ही कचोरी अशीच छान लागते. आता हे बघा, छान असं मिक्स झालं आहे, 1 मिनिट वाफून झालं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि या मिश्रणाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर आता मी हे दुसऱ्या एका याच्यात काढून थंड करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे थंड होईल तोपर्यंत आपण आता मगाशी जी कणिक मळून घेतली होती तिला पुन्हा एकदा मी रगडून घेतलेली आहे आणि आता त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आवडीनुसार करू शकतात, पण जास्त मोठ्या मी आज बनवणार नाही. 2-3 प्रकारे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे छोट्या मोठ्या अशा. तर आता हे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा, पिठात टाकायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याची एक पारी बनवून घ्यायची आहे, हाताने बनवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि छान अशी पारी बनवून झाल्यानंतर आपल्याला हे सारण यामध्ये भरायचं आहे. आपण ज्या पद्धतीने पुरणपोळीसाठी पुरण भरतो त्याच पद्धतीने हे भरायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर त्याला असं छान असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याला पूर्णपणे छान असं बंद करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि वरच्या बाजूला अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे आणि नंतर मग हलक्या हाताने प्रेस करू शकतात किंवा असा राऊंडमध्ये देखील तुम्ही बनवू शकतात. हे बघा, आता याच पद्धतीने मी सर्व जे गोळे आहेत तर त्यांच्या कचोऱ्या अशा बनवून घेणार आहे. दुसरं देखील मी बनवून दाखवते तुम्हाला. पारी बनवून घेतली होती, त्यात हे मिश्रण भरून पुन्हा एक बनवून दाखवते. हे बघा, खूप छान तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर याच पद्धतीने मी या सर्व बनवून घेणार आहे. हे बघा, सर्व पाऱ्या बनवून मी त्यामध्ये मिश्रण भरून घेतलं आहे आणि कचोरी बनवून घेतली आहे. आता आपली ही कचोरी इकडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला याला छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता वर जे पिवळं दिसत असेल तुम्हाला तर ते सारण भरताना ते हात लागलेले आहेत. इकडे कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे म्हणजे छान बुडतील त्या तिथपर्यंत. आणि अशा पद्धतीने सुरुवातीला 3 ते 4 टाकून ह्या अशा छान अशा फ्राय करायच्या आहेत. एकदा तेल तापल्यावर मीडियम फ्लेमवर ह्या तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर तळायला गेल्या तर वरचा पापुद्रा हा फक्त तळला जाईल आणि आतला भाग हा कच्चा राहील, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच हे तळायचं आहे. तर इथे बघा, छान असे आपल्या कचोऱ्यांचा रंग बदललेला आहे. आता अशा पद्धतीने त्याला पलटवून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. खूप छान लागतात. तुम्ही ह्या ज्या कचोऱ्या आहेत तर अशा पद्धतीने बनवून तुम्ही स्टोअर करून घेऊ शकतात आणि कुठे प्रवासाला वगैरे जात असाल तरी देखील ह्या तुम्ही नेऊ शकतात. मुलं अगदी म्हणजे प्रवासापर्यंत वाटही बघणार नाहीत, पटकन ते संपवतील आणि अशा पद्धतीने घरचं जर बनवून दिलं तर काही हरकत नाही. तर आता ह्या बघा तळून झालेल्या आहेत. आता मी काढून घेणार आहे. कलर देखील बघा किती छान दिसतोय. अगदी म्हणजे बाहेर बाजारातून आपण आणतो त्याच पद्धतीची चव देखील लागते. याच पद्धतीने मी हे सर्व कचोऱ्या तळून घेणार आहे. तुम्ही जर का मैद्याचं म्हणजे कणिक मळली तर त्याचं अजून थोडं जास्त पटकन कडक होतं, पण मैदा देखील शरीरासाठी चांगला नसतो. त्यामुळे मी हे गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यामध्ये दुसरं कोणतंही पीठ मी टाकलेलं नाही. बघा या पद्धतीने या तळून झाल्या आहेत. आता सर्व कचोऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपल्या ह्या खुसखुशीत आणि गरमागरम अशा कचोऱ्या तयार झाल्या आहेत. हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत देखील खाऊ शकतात, सॉससोबत खाऊ शकतात. तर नक्की बनवून बघा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.